जातीपातीचं राजकारण करण्यापेक्षा आम्ही हिंदू धर्माचा आहोत हे आमच्या डोक्यात रुजलं पाहिजे. कारण आमच्या धर्माचं पालन होणं सध्या काळाची गरज आहे. मी कुणा पक्षाची म्हणून बोलत नाही दादा, पण जे ते त्याच्या त्याच्या धर्माच्या पाठीमागे आहेत, जे ते त्याच्या त्याचा धर्म वाढवण्याच्या पाठीमागे आहेत, मग आपण आपल्या धर्माच्या पाठीमागे राहू नये. आजही आम्ही आदिवासी पट्ट्यामध्ये कार्यक्रमाला जातो महाराज, तिथं आम्हाला सांगितलं जातं, ताई 2 आणि 3 लाखाला धर्म विकला जातोय. केवढं मोठं दुर्भाग्य आहे महाराज. हा धर्म टिकण्याकरता कितीतरी लोकांनी बलिदान दिलंय. एवढंच नाही, धर्म विकत असताना धर्माचं पालन करत नसाल तर कधीतरी डोळ्यासमोर राजे संभाजी आठवा. अरे उकळतं पाणी 40 दिवस राजे संभाजींचे हाल होत होते महाराज. उकळतं पाणी राजे संभाजींच्या अंगावर ओतण्यात आलं, संपूर्ण अंगाची लाई लाई झाली, सालटे निघालेत महाराज, त्याच्यावर मीठ चोळण्यात आलं. अरे शरीराचा एक भाग असा नव्हता की तिथं काठीचे वळ नव्हते महाराज. अरे शेवटचा दिवस होता, सळया 2 तापवल्या, लालबुंद केलेल्या सळया आणि राजे संभाजींच्या पुढे नेल्या डोळ्याच्या. आणि राजे संभाजींना सांगितलं, राजे संभाजी एकदाच म्हणा मी हिंदू धर्माचा नाही, तुमचे सगळे गुन्हे माफ, फक्त एकदा म्हणा. राजे संभाजींनी त्या सळयांकडे पाहिलं आणि मुखातनं वाक्य बाहेर पडलं, मेलत तरी चालेल पण माझा हिंदू धर्म सोडणार नाही. इतकी धर्माकरता तळमळ राजे संभाजींची होती महाराज. एवढं सोपं आहे? आम्ही आमच्या धर्माचं पालन करू नयेत महाराज. सध्या धर्माचं पालन आहे. सध्या आमची मुलं कॉन्व्हेंटला आहेत, इंग्लिश मिडियमला आहेत. आमच्या मुलांना शोकांतिका आहे, आमच्या मुलांना बकरी ईद माहीत आहे, आमच्या मुलांना नाताळाच्या सुट्ट्या माहीत आहे. पण आमच्या मुलांना जर आषाढी एकादशी माहीत नसेल तर हे आमच्या धर्माचं वाटोळं आहे, लक्षात ठेवा. सगळ्या आयांना माझी विनंती आहे, तुमच्या डोक्यात एकच आहे, आमचा मुलगा मेरिटमध्ये आला पाहिजे, आमचा मुलगा 1 नंबरने पास झाला पाहिजे. मी तर असं म्हणेल, 2-4 मार्क्स कमी जास्त चालतील, मुलगा मेरिटमध्ये नाही आला तरी चालेल, पण मुलगा संस्कारी झाला पाहिजे, हे आमच्या डोक्यात असलं पाहिजे. कारण सांगतेत महाराज, खूप मेरिटमध्ये मुलगा आला, परदेशात नोकरीला गेला आणि तुम्हालाच वृद्धाश्रमात टाकून गेला, काय उपयोग आहे त्या मेरिटचा, काय उपयोग आहे त्या शिक्षणाचा? म्हणून त्या शिक्षणाबरोबर संस्काराची जोड असणं अत्यंत गरजेचं आहे. पण सध्या आमच्या धर्माला काजळी लागलीत महाराज. या सोशल मीडियाने तर सगळं वाटोळं करून टाकलं. तुम्हीच बघा ना, तुम्ही जरा व्हॉट्सॲप असेल, फेसबुक असेल, इन्स्टा असेल, व्हिडिओ काढल्या जातात, रील्स बनवल्या जातात. पण ऐका जरा हिंदूंच्या मुली, ऐका, आम्ही रील्स बनवतो, विशेष आहेत महाराज. मला एखाद्या मुसलमानाची मुलगी दाखवा की बिना बुरख्याचे रील्स बनवलेत तिने, बिना बुरख्याचे व्हिडिओ काढलेत, अजिबात नाही. आणि आमच्या हिंदूंच्या मुली, अरे पाठ दाखव, पोट दाखव, कुठंतरी अंग प्रदर्शन कर. आणि तिची आई म्हणते, बघा माझ्या मुलीच्या व्हिडिओला किती व्ह्यूज आहे, किती लाईक्स आहे. अरे शोकांतिका आहे.
बायका सुद्धा व्हिडिओ काढायला लागलात, विशेष आहेत, अंग प्रदर्शन करायला लागलोत आपण. हे आमच्या धर्माचं पालन नाहीत मायबाप. अरे मान्य केलं ना आम्ही, साडीवरची बाई पंजाबीवर आली दादा, मान्य केलं, पण पंजाबीवरच्या बाईनं ओढणीच ठेवली नाही, कसं मान्य करायचं? गाऊनवर फिरायला लागली घरामध्ये, कसं मान्य करायचं? सासू कळत नाही, सासरे कळत नाही, पाहुणे कळत नाही, आणि हा स्टँडर्डपणा कपड्यावर शोभून दिसत नाही. हे बघा, सुशिक्षित व्हायचं असेल तर कोणी कपड्यानं सुशिक्षित होऊ नकात महाराज. अरे पाश्चात्य देशातल्या संस्कृतीतल्या लोक आमच्याकडे येतात, आषाढी वारीला आमच्याबरोबर बऱ्याच बायका फॉरेनर असतात, तेव्हा त्या म्हणतात, ताई आम्हाला काष्टी पातळ कसं घालायचं शिकवा. काष्टी पातळ घालतात, डोक्यावर कळशी घेतात आणि मग निघतात. आणि आमच्या बायका तुटके पटके कपडे इकडं वापरायला सुरुवात केली. त्यांचे कपडे पाहून अक्षरशः लाज वाटते. एक सांगू तुम्हाला, कपड्यानं सुशिक्षित झाला नाही तरी चालेल, पण विचारानं सुशिक्षित होणं काळाची गरज आहे. विचार आमचे स्टँडर्ड झाले पाहिजेत, म्हणून विचार चांगले असणं गरजेचं आहे. तेव्हा आमच्या धर्माचं पालन होईल, अन्यथा सगळ्या धर्माचं वाटोळं चाललं. कुणाला राग येऊ देऊ नका, मी तुमच्या घरातली म्हणून तुम्हाला बोलते. कारण आमचा धर्म टिकला तर संप्रदाय टिकेल, संप्रदाय टिकला तर भारताचं कल्याण होईल महाराज. अन्यथा संप्रदायाचं धर्माचं वाटोळं झालं तर किती शास्त्र पुराण वेदांत सांगून उपयोग नाही. म्हणून धर्माचं पालन केलं तर आयुष्याचं सोनं होईल. पण इथं आलात, विठ्ठल नाही आठवलात, आणि विठ्ठल जर नाही तुम्हाला नसेल आठवत ना, तर महाराज तुम्ही भाग्यहीन आहात, मोहामध्ये तुमचं पतन होईल. मात्र तुम्ही त्या प्रवाहात अटकाल आणि एकदा का तिथं अटकलात तर आयुष्याची माती होईल. हे महाराज अभंगाच्या शेवटचे.
निळमने लावून हाती, निळमने लावून हाती,
निळमने लावून हाती, निळमने लावून हाती,
निळमने लावून हाती, निळमने लावून हाती.
निळमने लावून हाती, निळमने लावून हाती.
निळा म्हणे लावणी हाती केली माती आयुष्या. महाराज म्हणतात यदा कदाचित या प्रवाहात गुंतलात तर आयुष्याची माती होईल. आणि माती जर आयुष्याची करायची नसेल तर एकदा हाताने टाळी वाजवा आणि मुखाने भजन म्हणा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा.
मोरया श्री गजानना प्रथमा वंदन तुला मोरया श्री गजानना.
वंदन तुला मोरया श्री गजानना, प्रथमा वंदन तुला मोरया श्री गजानना.